Ramchandra Done या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला ITI यांत्रिक मोटार गाडी कोर्सचे फायदे याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून देणार आहे. यांत्रिक मोटार गाडी म्हणजेच मेकॅनिक मोटार व्हेकल होय. तर हा 2 वर्षाचा कोर्स असतो. 10वी पास झाल्यानंतर हा तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता आणि मेरिटनुसार तुम्हाला प्रवेश दिला जातो. ITIमध्ये यांत्रिक मोटार गाडी कोर्स करणे हे काही फायदे देतात की या कोर्समुळे तुम्हाला मोटार गाडीची दुरुस्ती, देखभाल व ड्रायव्हिंग व तसेच संबंधित कामामध्ये कौशल्ये मिळतात. त्यामुळे रोजगाराच्या संधी वाढतात आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करणे शक्य होते. आता यांत्रिक मोटारगाडी कोर्सचे फायदे तर रोजगाराची संधी. मोटारगाडी कोर्स केल्याने तुम्हाला सरकारी आणि खाजगी कंपन्यामध्ये नोकरी मिळण्याची शक्यता वाढते. जसे की ऑटोमोबाईल दुरुस्ती कार्यशाळा, वाहन उत्पादन म्हणजेच कंपन्या आणि वाहतूक कंपन्या. आता स्वयंरोजगार. या कोर्समुळे तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळते. त्यावेळी स्वतःची म्हणजेच स्वतःची दुरुस्ती कार्यशाळा, ऑटोमोबाईल दुरुस्ती सेवा इत्यादी. तर कौशल्य विकास. तर या कोर्समध्ये तुम्हाला मोटारगाड्याच्या विविध भागाची माहिती, दुरुस्ती प्रक्रिया आणि नवीनतम म्हणजे नवीन नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग शिकायला मिळते व तसे ड्रायव्हिंगसुद्धा शिकायला. आर्थिक स्थिरता. तर यांत्रिक मोटार गाडी म्हणजे क्षेत्रात चांगली कमाई करण्याची संधी असते, ज्यामुळे आर्थिक स्थिरता काय होते, साधता येतो. त्यामुळे तुम्ही नवीनतम ट्रेंड आणि तंत्रज्ञानाशी अपडेट राहू शकता. तात्पुरत्या संधी. तर काही ठिकाणी ऑटोमोबाईल कोर्स केल्यानंतर तुम्ही शिकाऊ म्हणजेच अप्रेंटिस काम करू शकता, जेणेकरून तुम्हाला कामाचा अनुभव मिळतो. आता निष्कर्ष. यांत्रिक मोटार गाडी ITIमधून कोर्स करणे हे रोजगाराची संधी, स्वतःचा व्यवसाय सुरू करणे, कौशल्य विकास आणि आर्थिक स्थिरता या दृष्टीने फायदेशीर आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला ITI यांत्रिक मोटार गाडी हा कोर्स चे फायदे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून दिलेली आहे. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझा यूट्यूब चॅनल Ramchandra Done या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओच्या सूचना प्राप्त होतील. धन्यवाद.